त्या पादुका ज्या आहेत त्या इथे आहेत.
वगैरे.
मठाची कीर्तीच भयंकर आहे.
तोच एक वडापावाची किंमत भक्तांनी.
वाटतं घरामध्ये.
खूप समाधान वाटतं.
हा हा, हिला भूक नाही वाटते.
अक्कलकोटला 2 वेळा गेलोय.
म्हणजे स्वामींना ब्रह्मांड नायकच म्हणतात.
सगळ्यांनी असे त्यांची भक्ती करावी.
हा, त्या व्हिडिओमध्ये मी जास्तीत जास्त माहिती देण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल. म्हणजे त्या मठाजवळ कसं पोचायचं असते, त्या मठाजवळ म्हणजे पूर्ण दिवसभराचा कार्यक्रम कसा असतो, स्वामी भक्तांचे अनुभव आणि इतर गोष्टी. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओचा थंबनेल आणि टायटलवरून तुम्ही समजलाच असाल की आज आपण स्वामींच्या दर्शनासाठी निघालो आहोत. ॲक्च्युली 2 महिन्यापूर्वी आपण मुंबईतील 5 स्वामी समर्थांच्या मठची व्हिडिओ आपण केली होती. त्याला तुम्ही एवढा प्रतिसाद दिलात ना, त्याच्यावरती एवढे सजेशन आले ना कमेंटमध्ये की तुम्ही इथे जावा, इकडलं दर्शन द्या, या मठामध्ये जाऊ शकतात, इथे मठ आहे. त्याच्यावरनं मी ठरवलं की आपण त्या व्हिडिओमध्ये जे मठ फिरलं नाही त्या कमेंटच्या लक्षात घेता आपण या व्हिडिओमध्ये त्या मठाचं दर्शन घेणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये मी जास्तीत जास्त माहिती देण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल. म्हणजे त्या मठाजवळ कसं पोचायचं असते, त्या मठाजवळ म्हणजे पूर्ण दिवसभराचा कार्यक्रम कसा असतो, स्वामी भक्तांचे अनुभव आणि इतर गोष्टी. तर आता आपण आहोत पहिल्या प्रभादेवीमध्ये आणि सर्वात पहिल्या मठाजवळ आपण जाणार आहोत ते म्हणजे चेंबूरच्या मठाजवळ. तर चला, कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, आता आपण पोहोचलो आहोत स्वामींच्या चेंबूरच्या मठामध्ये. सकाळ सकाळ आपण दर्शनाला सुरुवात केलेली आहे. मठाला येण्यासाठी इथून चेंबूर स्टेशन एक 10 मिनिटाचं वॉकिंग डिस्टन्स आहे, म्हणजे 10 मिनिटावरती आपण चेंबूर स्टेशनला पोहोचू शकतो. हा आहे ते रामकृष्ण चेंबूरकर मार्ग आहे. समोर बरोबर ह्याच्या अपोजिट साईडला सहकार भंडार आहे आणि त्याच्याच इकडे बाजूला जैन मंदिर आहे. जैन मंदिरच्या बाजूला हे स्वामी समर्थांचं मठ आहे. या स्वामींच्या मठाची वेळ आहे इथे सकाळी 7:30 ते दुपारी 1 आणि सायंकाळी 4 ते रात्री 8:30. दुपारी 1 ते 4 हा स्वामी समर्थांचा मठ हा बंद राहील.
आणि ते स्वामींच्या मठात जे स्वामींच्या पादुका आहेत त्या स्वामींनी 14 दिवस वापरलेल्या आहेत आणि त्यानंतर त्यांनी त्या स्वामी सुतांना दिल्या आणि त्या पादुका ज्या आहेत त्या इथे आहेत.
हां,
आणि हा मठ 100 वर्षापेक्षा जास्त जुना आहे.
ओके. हा, आणि या मठाला प्रति अक्कलकोट असंही म्हणतात. इथे एंट्रीलाच हे दुकान आहे ज्या ठिकाणी आपण सर्व काही ना काही फुलं वगैरे, सर्व अगरबत्तीचं साहित्य वगैरे सगळं काही ना काही घेऊ शकतो. हे बघा, इथे आपण दरवाजावरती लावण्यासाठी हे घर स्वामींचे आहे, आम्ही स्वामींच्या घरात राहतो. इथे लाईट्स वगैरे आहे. इथे ताई फ्रीज मॅग्नेट आहेत ना, हे फ्रीज मॅग्नेट वगैरे आहेत. इथे कंदी पेढे वगैरे सगळं आहे या ठिकाणी. एकदम शांतता आहे आणि इथे आल्या आल्या आपण आपले पादत्राणे इथे काढून ठेवायचे आहेत.
<laughs>
खूप शांतता आहे ना, आणि सुगंध बघ ना एकदम असा दरवळतोय. पुढे नाही वाटते एंट्री. हे धनश्री, असं वाटलं गावच्या गावा कुठल्या मंदिरात आलो.
हो, गावचं आणि वातावरण पण इथलं तसंच आहे, शांत.
हा, वातावरण पण छान आहे आणि मंदिराच्या समोर इथे हे वडाचं झाड पण आहे. हे बघा, स्वामी सूत आम्ही स्वामींचे दास. चला आज जाऊया. खूप शांतता आहे, मस्त.
Shri Swami Samarth Jai Jay Swami Samarth Maharaj Shri Swami Samarth.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सकल जनहिताय श्री स्वामी समर्थाय नमो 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 नमः. सकल जनहिताय श्री स्वामी समर्थाय नमो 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 नमः. सकल जनहिताय श्री स्वामी समर्थाय नमो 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 नमः.
जर गुरुवारची पण कधी गर्दी असेल तर ह्या इथून तुम्ही हे घेऊ शकता दर्शन.
चला मावशी, 10चा द्या ना चारा. तुम्ही दिवसभर असतात काय?
नाही नाही,
मग सकाळचेच फक्त?
सकाळी 9:30ला ते दुपारी 2 वाजता जाते.
अच्छा, सकाळी 9:30 ते 2. आणि लाडू कसे तुमच्याकडे? 10 रुपये लाडू?
5 रुपये.
5 रुपयाला. मस्त. 5 रुपयाला लाडू आहे, 10 रुपयाला चारा आहे. आपण आता ॲक्च्युली ना या ठिकाणी 2 गायी आहेत, तर मी दोघांना आता डिवाइड करून देत आहे. कसं आहे की दुसरी रागवली नाही पाहिजे ना, एकालाच दिला राहुलनी. हे बघ, हिला जास्त भूक लागली वाटते. चल, हा खरंच रागवली वाटते. तू ते पहिलं त्याला दिलास. हा, हिला भूक नाही वाटते. हाय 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 हाय, जय गोमाता. तर आता आपण पोहोचलो आहोत स्वामी समर्थांच्या दुसऱ्या मठामध्ये, ते म्हणजे कुर्ल्यामध्ये. इथे मागे बघू शकतो आपण कुर्ल्याचा स्वामी समर्थांचा मठ आहे, जो नेहरू नगरमध्ये आहे आणि कुर्ला स्टेशनपासून ईस्टला हे 5 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती हा स्वामी समर्थांचा मठ आहे. आपण जे आज मठ करणार आहे ते वेगवेगळ्या डिस्टन्सवरचे, त्याच्यामुळे प्रत्येकाला शक्य नाही की प्रत्येक ठिकाणी जाणं. तर तुम्हाला जर तुम्ही जर एखाद्या मठाच्या जवळ असाल तर तिकडे तुम्ही जाऊ शकतात, अगदीच जाऊ शकत नाही तर आपण हे व्हिडिओ तुमच्यासाठीच बनवतोय. शिवाय असं पण एक आलं की मागच्या व्हिडिओच्या निमित्ताने असं समजलं की अनेक लोक हे घर बसून त्यांनी स्वामी समर्थांच्या मठाचे दर्शन घेतलं आणि त्याचं मला नक्कीच समाधान वाटतंय. आणि अजून एक तुम्हाला thank you आहे, कारण तुमच्या निमित्ताने माझं दर्शन घडते. तर हे बघा, आता आपण आहोत या नेहरू नगरमध्ये. हे समोर आहे ते श्री स्वामी समर्थ मठ कुर्ला पूर्व, आणि इथून हा समोर जो रस्ता जातो तो राईट साईडला आपण गेल्यावरती कुर्ल्याचं रेल्वे स्टेशन आहे, 5 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती. चला, तर हे बघा, या कुर्ल्याच्या स्वामी समर्थांच्या मठाचा इकडे टायमिंग आहे सोमवार ते रविवार सकाळी 7 ते दुपारी 1 आणि सायंकाळी 5 ते रात्री 8 वाजेपर्यंत आणि गुरुवारी रात्री 8:30 वाजेपर्यंत हा मठ असतो.
आतमध्ये मठामध्ये फोटोग्राफी वगैरे अलाव नव्हती, पण तरी पण तुम्हाला दाखवलंय. आणि आतमध्ये जी मूर्ती होती ना स्वामींची, ती खरंच मस्त होती, एकदम देवाऱ्यात अशी बसवल्यासारखी.
हां
आणि पाठीमागे ब्रह्मांड दाखवलं होतं, म्हणजे स्वामींना ब्रह्मांड नायकच म्हणतात, पण ते खूप मस्त वाटत होतं.
हां, आता इथून आपला दौरा आहे कुर्ला टू विलेपार्ले. चला, तर हे आता इथे दादा आहेत जे आपल्यासारखेच हे सर्व त्या ठिकाणी मठामध्ये फिरतात. आता तुम्ही कुठून जाऊन आले?
आता आम्ही खंडोबा, कुर्ला नेहरू नगर, नंतर हे.
हां, अच्छा, आता तुम्ही कुर्ल्याच्या ह्याच्या स्वामी समर्थाच्या मठामध्ये, म्हणजे दर रविवारी तुमची अशी फेरी असते काय?
हां, दर रविवारी.
हा, आम्ही दर रविवारी येतो स्वामींच्या मठामध्ये.
अच्छा, पण तुम्ही जास्त कुठे जातात म्हणजे?
आम्हाला त्यांचं दर्शन घेतलं खूप छान
जास्त पार्ला.
पार्ल्याचा.
वाटतं.
अच्छा, आम्ही आता तिकडे जाणार आहे विलेपार्लेला.
हां,
हा, म्हणजे तुमचं स्वामी भक्त जास्त कोण वहिनी आहेत काय?
आम्ही हा स्वामींनी
जास्त हे.
हा, तुम्हाला काय?
आम्हाला खूप प्रचिती दिली. आम्हाला त्यांचं दर्शन घेतलं खूप छान वाटलं.
हा
सगळ्यांनी असे त्यांच्या मनपूर्ण श्रद्धा ठेवून सगळ्यांनी अशी त्यांची भक्ती करावी.
हा, नक्की.
स्वामी सगळ्यांचं चांगलं करतात.
हा, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. जय
तुम्ही राहायला कुठे?
श्री स्वामी बैल बाजार.
अच्छा, ठीक आहे, चला, thank you. तर हे बघा, आता आपण आलो आहोत हनुमान रोड जवळ आणि हनुमान रोड आहे विलेपार्लेला. विलेपार्ले स्टेशन इथून आपण आता आहोत ईस्टला आणि विलेपार्ले स्टेशन वॉकिंग 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे. आणि आपण आता आलो आहोत ते म्हणजे बघा, श्री स्वामी समर्थ मठ विलेपार्ले. इथे स्टार्टिंगलाच इथे रस्त्यावरती इथे या ताई आहेत आणि दादा आहेत, हे सर्व काही ना काही इथे घेऊन आहेत. आणि इथे आपण बघू शकतो या स्वामी समर्थांच्या या विलेपार्लेच्या मठाचा हा टायमिंग आहे. दर्शनाची वेळ सकाळी 7:30 ते दुपारी 12:30 आणि सायंकाळी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत. आणि गुरुवारचा हा मठ सकाळी 7:30 ते रात्री 10:30 वाजेपर्यंत असतो, कारण गुरुवारची स्वामी भक्तांची गर्दी असते. इथे आपण बघू शकतो चाफ्याची फुलं आहेत. किती रुपये? 20 रुपयाला आपण इथे चाफ्याची फुलं घेऊ शकतो. आणि इथून आता आपण चाललो आहोत आतमध्ये. फ्री चप्पल सर्व्हिस. वाव, मेसेज बघा, चप्पल चोरांपासून सावधान. तर चला, हे बघा, आपण फायनली पोहोचलो आहोत श्री स्वामी समर्थ मठ विलेपार्ले इथे. आणि खूप सजलेला मठ आहे, असं वाटतं आज काहीतरी स्पेशल आहे असं.
आज मठ सजलेलं सगळं.
आपण इथे आतमध्ये एंट्री करतोय, पहिल्यांदा मी आलो या ठिकाणी. इथे आपण बघू शकतो या ठिकाणी स्वामी समर्थांची खूप मोठी अशी प्रतिमा आहे, उभ्या रूपामध्ये आहेत. इथे आपले शिर्डीचे साईबाबा आहेत, या ठिकाणी ते शंकर महाराज आहेत, इथे महालक्ष्मी आहे. नक्की कोणती देवी ते माहिती नाही, पण देवी आहे. हां, शांतादुर्गा, शांतादुर्गा देवी, शांतादुर्गा देवी.
हा हा, ते आगे.
आणि इथे पुढे श्री स्वामी समर्थ आहे. खूप छान, खूप छान. मी फर्स्ट टाइम मी या मठामध्ये आलेलो आहे आणि खूप छान वाटलं. महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
हे
ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या
इथे आपण या स्वामी समर्थांच्या मठाच्या इकडे आपण
चिंतन श्री गुरुदेव दत्त कोटी ब्रह्मांड
प्रदक्षिणा पण मारू शकतो. नायक राजाधिराज.
योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
तर या विलेपार्लेच्या मठाजवळ हे दादा आहेत जे या ठिकाणी सेवेकरी असतात. दादा, सर्वप्रथम तुमचं नाव काय?
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सुजित कदम, मी या मठामध्ये सेवेकरी म्हणून असतो.
हा, सुनील कदम. अच्छा, मला सर्वात पहिली गोष्ट म्हणजे विलेपार्लेच्या मठाचं मी आजपर्यंत ऐकलं होतं, पण आलो मी पहिल्यांदा.
अच्छा,
छोटा आहे पण खूप मस्त आहे, म्हणजे सगळे मांडणी वगैरे.
नाही, या मठाची कीर्तीच भयंकर आहे, कारण दर गुरुवारी इथे जवळजवळ हजारो भक्त येऊन जातात. हां, आणि आज शंकर महाराजांचा प्रकट दिन आहे, त्यामुळे ही गर्दी, सजावट वगैरे जी केलेली आहे.
अच्छा, हा, कारण की सॅटर्डे तरी पण आज एवढी गर्दी आहे. ओके, हा, सजावट खूप छान केली आहे.
हां, वर्षातनं 4 दिवस मोठे उत्सव असतात.
किती जुना आहे हा मठ?
20 वर्ष झाली, 2000 साली स्थापना झाली या मठाची.
अच्छा, 2000 साली. आणि आजूबाजूला पूर्ण सर्व म्हणजे रहिवासीच आहेत ना सर्व, म्हणजे बिल्डिंगच्या आतमध्ये आहे.
हो हो, सगळे रहिवासी आहेत. हो,
ओके, ठीक आहे. खूप छान माहिती दिलात आणि तुमच्यामुळे एवढी माहिती लोकांपर्यंत आपण पोहोचू शकलो.
धन्यवाद.
धन्यवाद.
swami samarth.
Shri Swami Samarth.
Swami Samarth.
चला, आता आपण जात आहोत इथे प्रसाद घेण्यासाठी, स्पेशल प्रसाद. मला ॲक्च्युली ना मला भूक पण लागली होती.
ते प्रसाद खायला.
तर चला, इथे पार्ल्याच्या मठामध्ये आलो होतो आणि इथे खिचडी मिळालेली आहे प्रसाद म्हणून, आणि मला भूक पण लागलेली, टायमावरती मला प्रसादाच्या याच्यावरती मिळालेलं आहे. तर तुम्ही पण इथे या पार्ल्याच्या मठाच्याकडे येऊ शकतात. पार्ल्याचा मठ मी विचार करून आलो होतो की छोटा होता, पण तो खूप सुंदर होता आणि मस्त वाटला. आणि गर्दी असते, तुम्ही जर विदाऊट गर्दीच्या टायमाला आलात आणि इथे नामस्मरणाला बसलात ना, एक नंबर काम होईल. मस्त आहे असं ना, त्याच्यामध्ये ना असा झुणक्याचा फ्लेवर आहे, भारी. तर चला, आता आपण या ठिकाणून निघतोय, पण इथे हा मित्र आहे. मित्र, नाव का तुझं?
श्रेयस.
श्रेयस, मस्त नाव आहे. पहिली गोष्ट म्हणजे प्रसाद खूप छान होता.
हो.
आणि तू इथे दररोज असतो की कधी कधी असतो?
हो, दररोज.
दररोज म्हणजे तू हे, अच्छा, म्हणजे प्रसादाचं डिपार्टमेंट तुझं आहे वाटते,
हो, दररोज इकडे सेवेला असो. महाराजांनी सेवेला ठेवलंय. हो, प्रसादचं पूर्ण डिपार्टमेंट माझं आहे. किती किलो लागतो, किती किलो म्हणजे वाटला जाईल, केवढा लागतो, मॅनेजमेंट सगळे मॅनेजरचे असते, पण प्रसाद येणं आणि प्रसाद भक्तांकडनं येणं आणि तो पूर्ण वाटला जाणं, ते सगळं मी हँडल करतोय.
ती मॅनेजमेंट पण तुझीच आहे. हां, ओके. आणि मग तू तरी पूर्ण दिवसभर इथे असतोस?
हो, सकाळी 9 ते रात्री 9 पर्यंत.
अरे मग गुरुवारी तुझ्यावरती खूप लोड असणार.
गुरुवारी लोड म्हणजे आम्ही भटक्या कुत्रा मांजरांच्या उपचारांसाठी पण मदत गोळा करतो आहोत भक्तांकडनं.
मला सांग, तिकडे काहीतरी वडापावचा काहीतरी मेसेज लावला होता, तो काय आहे तो?
हो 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 हो, तोच वडापावचा मेसेज जो आपण आठवड्यातनं 4-5 वडापाव खात असतो, तोच एक वडापावची किंमत भक्तांनी एका भटक्या कुत्रा मांजरांच्या उपचारांसाठी द्यावी.
हां,
तोच 21 रुपयाचा वडापाव जर आपण भटक्या कुत्रा मांजरांसाठी आठवड्यातनं एकदा डोनेट केला तर भरपूर अशी भक्तांची साखळी होईल की त्याच्याकडनं मदत होईल.
ओके. बरोबर. आणि मग तू ते वडापाव 21 रुपये आम्ही खाल्ला समजून ते पैसे द्यायचे आणि ते ते मुक्या प्राणांना त्याचा यूज होणार.
हो, त्याचे हो, मुक्या प्राण्यांच्या भटक्या कुत्रा मांजरांच्या उपचारांसाठी इकडे आपण गुरुवारचं हे असतं, पूर्ण पेटी वगैरे ठेवलेली असते त्याची.
मग ते इथे आल्यावर ते कोणाकडे द्यायचे असतात? बाकी दिवशी नसते?
नाही, बाकी दिवशी नसते. आणि त्याचा स्कॅनर वगैरे फक्त, कारण का भक्तांना आम्ही असं सांगितलं फक्त गुरुवारचं तुम्ही हे करा, कारण का गुरुवारची आपल्याकडे भक्तांची संख्या पण 5000, 4000, 6000 अशी दर गुरुवारची असते, कमी कधीच झालेली नाही गर्दी.
ओके. अच्छा. हां, ओके. नाही, खूप चांगली ॲक्च्युली.
प्रत्येक गुरुवारी 6000 पब्लिक असतेच असते.
हां, नाही, खूप चांगली संकल्पना आहे. पण आज गुरुवार असतं तर आम्हाला पण तेवढं हातभार लागला असता.
हो,
पण काय नाही, आम्ही तुझ्याकडे देतो, तू गुरुवारी आमच्यातर्फे ते वडापाव खाल्ले आम्ही समज असं.
चालेल, नक्की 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 नक्की,
<laughs> ठीक आहे, चालेल, thank you.
चालेल चालेल, thank you.
ते आल्यावर आणि घरी गेल्यावर पण असं एकदम शांत घर असं हे वाटतं
खूप
हा.
की असं आम्ही काहीतरी म्हणजे असं प्रसन्न वाटतं घरामध्ये.
खूप समाधान वाटतं स्वामींच्याकडे आल्यानंतर.
हां, आणि तुम्ही जवळ
आणि मी PNT राहायला आहे, पण माझा हात दुखतोय, स्वामींचं नाव घेतलं थांबला, फ्रॅक्चर आहे, मी ICU मध्ये होतो,
हा, खूप खूप फरक झाला.
अच्छा,
आयसीयू मध्ये होते तर स्वामींच्या नावाचा धावा
ICU मध्ये होतो, पण स्वामींच्या
तुम्हाला भेटायचं
केला, तिथून त्यांना एकदम 3 दिवसात ते चांगले झाले.
बरं वाटलं. अजून वर होत नाही, पण एवढा व्हायला लागला स्वामींच्या आशीर्वाद.
होईल होईल, अजून वरती होईल.
3 दिवसात ते चांगले झाले.
हां,
आयसीयू मधून बाहेर आले 3 दिवसात.
स्वामींचा आशीर्वाद अंगाला लावला की मला बरं वाटलं, खूप बरं वाटलं.
तुम्ही इथे जवळपासच राहतात काय?
नाही, शिवले फॅक्टरीच्या पुढे PNT colony, Sargaon line,
आम्ही PNT कॉलनीत राहतो,
अच्छा अच्छा.
कार्गो त्या बाजूला, तिकडून इकडे येतो.
कार्गोच्या बाजूला.
नाही, आम्ही पहिल्यांदाच आलो इकडे, पण मस्त वाटलं एकदम. तरी बघा, आता आपण पोहोचलो आहोत नामजोशी मार्गजवळ. इथे या बाजूला 2 मिनिटाच्या अंतरावरती आर्थर रोड नाका आहे आणि इथे 5 मिनिटाच्या अंतरावरती नामाजोशीचं पोलीस स्टेशन आहे. दोघांच्या मध्ये यावी समोर प्रगती इंडस्ट्री इस्टेट आहे, त्याच्याबरोबर अपोजिट साईडला ही यशस्वी सोसायटी म्हणून आहे आणि त्याच्याच ग्राउंड फ्लोअरला हा स्वामी समर्थांचा मठ आहे आणि या मठाचं नाव आहे नाथस्वामी बेकरी मठ.
बेकरी मठ म्हणजे
काय माहिती, मला पण प्रश्न पडला. आणि ह्याची आपण बघू शकतो इथे स्थापना आहे 2010 साली आणि इथे हा एंट्रन्स आहे. आपण एंट्रन्स इकडे बघू शकतो. दरवाजा ना ॲक्च्युली एकदम मस्त वाटतं, म्हणजे पूर्ण सागाचा आहे आणि खूप कोरीव काम त्याच्यावरती केलं आणि वरती आपल्या इथे गणपती बाप्पा आहेत. खूप छान काम केलं आहे. खालती इथे नंदी पण आहे. चला आपण आतमध्ये जाऊया. आतमध्ये गेल्यावरती इथे आपण बघू शकतो दोन्ही बाजूला नामस्मरणासाठी इथे बसलेले आहेत, म्हणजे जपमाळा घेऊन, आणि इथे श्री स्वामींचा मंत्र चालू आहे. खूप छान मस्त वातावरण आहे. आणि इथे दोन्ही बाजूला आपण इथे सर्व फोटोज वगैरे बघू शकतो श्री स्वामी समर्थांचे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मस्त वाटतं एकदम. हे काय आहे?
ते बघ का म्हणतात बेकरी मठ ते त्याच्याबद्दल आहे.
अच्छा, हा म्हणजे हा प्रश्न मला पण पडला होता.
म्हणजे हा
बहुतेकांना प्रश्न पडतो की या मठाला नाथस्वामी बेकरी मठ नाव कसं पडलं?
हा ते गुरुवर्य नाथस्वामी जे आहेत ते अमेरिकेतून नोकरी सोडून इथे आले आणि त्यांनी कर्नाटक तिथे अय्यंगार बेकरी असते ना ते घेतली होती आणि तिथे हा फोटो स्वामींचा पहिला होता.
हां, अच्छा, हां, ओके, हा वाला.
अच्छा, आणि मग त्यांना काय असे वेगवेगळे प्रचिती आल्या, अनुभव आले आणि त्यानंतर मग हा मठाची अशी स्थापना झाली. म्हणजे ही माहिती दाखवली पूर्ण स्टोरी मी थोडक्यात आपलं सांगितलं, पण हे पूर्ण स्टोरी त्याची.
अच्छा अच्छा, ही पूर्ण स्टोरी आहे त्याची. हां, ही बघा, ही पूर्ण स्टोरी आहे या ठिकाणाची. तर तुम्ही ती व्हिडिओ पॉज करून तुम्ही या ठिकाणी ती वाचू शकतात.
हां, हे बघा, सर्वात खालची इथे महत्त्वाची माहिती आहे. ही मठाची जी वास्तू आहे ती त्याचा सर्वात महत्त्वाचा वाटा उचलला आहे तो नाथांच्या पत्नी सौ ममता सतीश करलकर यांनी. श्री स्वामी समर्थ. चला, इथे आपण आता आतमध्ये आलो आहोत. इथे हे ॲक्च्युली एकदम शांत शांत वाटतंय ना. आणि हां, आणि गाभाऱ्याच्या इकडला जो असा लाईट्स केलेले आहेत ना, एकदम असे सौम्य लाईट आणि सर्व सर्व सागाचं काही बांधकाम आहे ते एकदम मस्त वाटतं.
आणि प्रसन्न आहे.
आणि समोर आपण बघू शकतो इथे वरती श्री स्वामी समर्थांची इथे मूर्ती आहे आणि खूप सुंदर वाटते. म्हणजे मी अशी मूर्ती आजपर्यंत बघितली नाही, भारी वाटते. आणि इथे खालती या पादुका आहेत आणि इथे स्वामींची मूर्ती आहे. श्री स्वामी समर्थ. तर या नाथस्वामी बेकरी मठच्या इकडे या मावशी आत्ता तिथे पाया पडण्यासाठी आलेल्या. नमस्कार.
नमस्कार.
हा, नाव का तुमचं?
अनुसया कृष्णा पाटील.
ओके, अनुसया पाटील मावशी आहेत या ठिकाणी. मला सांगा की तुम्ही या मठामध्ये कधीपासून येतात?
या जुना मठ आता कितीपासून चालू झाला आता इथं?
2017 से।
हां, 17 तर तधीपासून आम्ही इथं येतो पाया पडा.
अच्छा, म्हणजे म्हणजे सुरू झाल्यापासून.
हा, सुरू इथं सुरू झाला ते आम्ही दर्शनला काही.
हां, मग तुम्ही रोज येता त्या ठिकाणी?
हा, रोज रोज इथं.
कसं वाटते?
बरं, छान छान.
हां.
आम्हाला बघितलं की समाधान, चांगलं वाटतंय, आपलं मन हे होतंय असलं आनंद.
हां. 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 हां, मग तुम्ही अक्कलकोटला किती वेळा गेले आतापर्यंत?
हा, अक्कलकोटला 2 वेळा गेलोय.
हां. अच्छा.
हा, गाणगापूरला दोनदा, अक्कलकोटला दोनदा, पंढरपूरला चारदा.
बापरे! <laughs> ठीक आहे, ठीक आहे, चालू दे.
हा, गेला हो.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
चला, नमस्कार.
आपलं समर्थाचं दर्शन घेतलं की आपणाला बरं वाटतंय.
बरं वाटते आणि दिवसाची सुरुवात चांगली होते ती.
हा, दिवसाची सुरुवात चांगली होती आणि व्यवस्थित सगळं.
हां. <laughs> हां, ठीक आहे, चला, thank you.
हा, thank you.
तर आपल्यासोबत हे दादा आहे. दादा, नाव का तुमचं?
मेरा नाम है शांत कुमार।
शांत.
हाँ
शांत कुमार दादा आहे तिकडे. आणि तुम्ही इथेच असतात काय?
हाँ, इधर ही सेवा वगैरह कर।
अच्छा, तुम्ही म्हणजे सेवा करण्यासाठी असतात इथे.
हाँ
मला सांगा की या मठामध्ये पूर्ण दिनक्रम कसा असतो, म्हणजे पूर्ण दिवसाचा?
हाँ, सुबह 7 बजे का आरती रहता है और दोपहर को 12 बजे का आरती रहता है।
हां. हां.
फिर 3 से 6 बजे हमारा जो गुरु है नाथ स्वामी, उनका प्रश्न उत्तर का ये रहता है।
हां.
जो उस टाइम पे लोग 3 से 6 बजे के बीच में लोग आके अपना जो प्रॉब्लम रहता है वो सब विनामूल्य रहता है वो, और वो उसका पूरा ये करके बताते हैं वो उसका बारे में।
हां. अच्छा, म्हणजे त्याच्यावरती सॉल्युशन वगैरे जे काय असतं ते.
हाँ, सोल्यूशन वगैरह बताता है। फिर और 7 बजे का आरती रहता है, फिर रात को सीधा 10 बजे का रहता है।
ओके, मग अच्छा, मग त्यांचे कोणी माणूस येऊ शकतो की त्यांची काय अपॉइंटमेंट वगैरे घ्यावी लागते?
हाँ, अपॉइंटमेंट का नंबर रहता है वो, मतलब वो कौन सा टाइमिंग ये हाँ, वो लोग आके मतलब अपॉइंटमेंट लेके वो लोग आके फिर बैठते हैं, वो टाइमिंग का समय वो मिलते हैं उनको।
अच्छा, त्यांना सुटेबल आहे तो. ओके. बाकी हा जो स्वामी समर्थांचा मठ आहे ना, तो खूप सुंदर वाटला.
हाँ,
म्हणजे ॲक्च्युली रहदारीच्या ठिकाणी एकदम शांततेचं ठिकाण होतं हे.
और एक्चुअली मठ बोलने से ज़्यादा ये प्रदक्षिण केंद्र बोलते हैं यहाँ पर, क्योंकि यहाँ पर शाम को 8 से 9 बजे के बीच में प्रवचन भी होता है, रोज का होता है।
ओके. अच्छा.
और ये जो मूर्ति वगैरह जो देख रहे हैं आप, ये नाथ स्वामी खुद बनाया हुआ है, जो हमारा जो गुरु है।
अच्छा, म्हणजे त्यांनी स्वतःनी बनवली आहे ही?
हाँ, ये उनका हाथ से ही हुआ है, स्वतः उन्होंने बनाया हुआ है वो।
वरची पण उभी आहे ती.
हाँ, तो यहाँ पर स्वामी के बारे में भक्ति मार्ग क्या है वो सब वो पूरा क्लियरली समझाता है, पहुंचाता है।
वाव. अच्छा, म्हणजे ते लोकांपर्यंत पोहोचवत असतात ते.
हाँ,
ओके, खूप मस्त काम केलं. आणि तिकडे ते पेंटिंग वगैरे पण ते ते
तो ये उन्होंने अपना हाथ से बनाया हुआ है, हमारे गुरु है कलाकार उन्होंने।
अच्छा, म्हणजे ते कलाकार पण आहेत चांगले. आणि ते जेव्हा येतील तेव्हा त्यांना स्पेशली सांगा की ही जी वरची मूर्ती आहे ना ती खूप सुंदर आहे, खूप सुंदर, म्हणजे बघून कोणाचंही मन प्रसन्न होईल.
हाँ हाँ हाँ। और स्वामी ने उनका बहुत सारे प्रचिति दिखाकर मतलब वो बनवा के लिया हुआ है, उनका हाथ से हुआ है।
हां, अच्छा, मग तुम्ही पूर्ण दिवसभर इकडेच असतात?
इधर ही रहता हूँ।
ओके, ठीक आहे. खूप ॲक्च्युली तुमच्या हातून खूप छान सेवा होते आणि तुम्ही स्वामींची पण सेवा करतायत आणि जे लोक जे भक्त या ठिकाणी येत असतात त्यांची पण तुमच्या हातातून सेवा घडते.
श्री
Thank you, तुम्हाला भेटून खूप छान वाटलं.
और करता कर भी तो वही वही करा के जाता है ऐसे।
हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ। अभी आपको मैं वो दिखाता हूँ जो नाथ स्वामी बैठकर प्रश्न उत्तर का जो ये लेते हैं, तो वो आपको मैं दिखाता हूँ।
हां, ओके
यहाँ इधर वो 3 से 6 बजे के बीच में नाथ स्वामी यहाँ पर बैठते हैं और वन टाइम एक आदमी इधर बैठते हैं, क्योंकि कोई बहुत लोगों का पर्सनल भी होता है ना, तो इसकी वजह से यहाँ पर वो बैठते हैं कि उधर वो उनका बातचीत हो जाता है।
ओके. हां, बरोबर. हां, अच्छा, म्हणजे ज्यांची अपॉइंटमेंट असेल ते त्या टायमाला ते त्यांना वरती बोलवणार, बाकीचे लोक खालती असणार आणि हे सगळं फ्री असते, म्हणजे त्याच्यामध्ये कुठलीच कॉस्ट इन्व्हॉल्व नसते.
सब नीचे रहेंगे। हाँ, फ्री है रहेगा, कुछ ये नहीं है। हाँ,
ओके, ॲक्च्युली विदाऊट कॉस्ट सगळं सांगणारे आजच्या दुनियेमध्ये खूप कमी आहेत.
नहीं नहीं, बहुत कम है। ये हमारा गुरुवार ये सब अभी 2010 से इन्होंने ये काम करता आ रहा है यहाँ पर।
हां, अच्छा, ठीक आहे, चालेल, मस्त, thank you.
Shri Swami
चला, तर इथे आपले सबस्क्रायबर फॅमिलीमधले मेंबर भेटले. नमस्कार ताई, नाव का तुमचं?
रमीला.
काय म्हणता?
रमीला.
प्रमिला.
रमीला, र र.
अच्छा, रमीला. आणि कसे वाटतात आपले व्हिडिओ?
खूप छान. सर्व व्हिडिओ बघते मी तुमचे.
हां, आज एक हां, thank you, thank you. आणि आज काय स्वामी समर्थांच्या मठामध्ये इकडे?
हो, इथे.
हां, मग तुम्ही राहायला कुठे?
कांजूरमार्गला.
कांजूर मार्गला. मग इथे आज खास?
इथे मी जॉबला आहे.
अच्छा, जॉबला, जॉब निमित्त तुमचं रोज दर्शन होते. ओके, ठीक आहे, thank you.
वेळात वेळ काढून येते मी.
हां, thank you, भेटून मस्त वाटलं.
श्री स्वामी
वाव, लाडू माझा आवडता.
श्री स्वामी।
श्री स्वामी समर्थ. तर आता आपण पोचलो आहोत शेवटच्या म्हणजे पाचव्या मठाजवळ. आता आपण आहोत काळा चौकीमध्ये. या गल्लीमध्ये इथे पुढे काळा चौकीचा महागणपती बसतो आणि इथे ही बिल्डिंग आहे कल्याणी मेन्शन म्हणून आणि या रस्त्याचं नाव आहे दत्ताराम लाड मार्ग. जे झवेरी बिल्डिंगच्या बाजूला तिथे आपण आतमध्ये जायचं आहे, ज्या ठिकाणी स्वामींचं मठ आहे. तर बघा इथे दोन्ही बाजूला बिल्डिंगच्या मध्ये इथे मध्ये स्वामी समर्थांचं मठ आहे. ॲक्च्युली खूप मोठा वाटतंय ते. ह्याचं टायमिंग आहे सकाळी 8:30 ते दुपारी 12:30 आणि सायंकाळी 4:45 ते रात्री 9:30. चल, इथे ॲक्च्युली सिस्टम मस्त केली आहे. एक साईडने आतमध्ये जायचं आणि दुसऱ्या साईडने बाहेर यायचं.
जागा पण मोठी.
हां, मोठी पण आहे आणि शांत पण आहे. हे बघा इथे तुळजाभवानी आहे. हो, स्वामींचा फोटो ॲक्च्युली मस्त वाटतोय ना. आणि ते जे डेकोरेशन केलेलं आहे ना ते अजून भारी वाटते. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. मस्त.
तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच संपवते. या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थांच्या 5 मठाचं दर्शन घेतलं होतं. म्हणजे 2 महिन्यापूर्वी आपण व्हिडिओ केली होती, पण त्याच्यामध्ये दुसरे मठ आपण दर्शन घेतलं होतं आणि व्हिडिओची सगळी लक्षात घेता आपण आज या मठामध्ये फिरलो. याच्यामध्ये आपण फिरलो ते म्हणजे स्टार्टिंग केली ती म्हणजे सकाळ सकाळ चेंबूरला सुरुवात केली होती. चेंबूरच्या नंतर कुर्ल्याला गेलो, नंतर विलेपार्लेला गेलो, त्याच्यानंतर आर्थर रोड नाका ना, आर्थर रोड नाक्याच्या इकडे गेलो, त्याच्यानंतर आपण इथे आलो.
हां,
जास्तीत जास्त दाखवण्याचा माझा प्रयत्न होता म्हणजे ते तिकडे आपण कसं पोचावं, तिकडे दैनंदिन कार्यक्रम कसे असतात, शिवाय स्वामी भक्तांचे अनुभव पण जाणून घेण्याचा मी प्रयत्न केला. काय काय मठामध्ये मला असं जाणवलं की तिकडे व्हिडिओ वगैरे काढण्यासाठी ते लोकं अजिबात अलाव नव्हतं. आता ते का ते त्याचं त्यांना माहिती आहे, पण तेवढी समस्या पण होती. आता इथे पण मला व्हिडिओ करायला मिळाली नाही, पण मी जास्तीत जास्त दाखवण्याचा माझा नक्कीच प्रयत्न होता. पण तुमच्या निमित्ताने माझं दर्शन नक्कीच झालं. म्हणजे कसं तेवढं मी त्या निमित्ताने तेवढं फिरलो तरी, नाही तर कसं आपण एवढं खास करून अशा वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जात नाही. गेलो तर कसं आपण जवळच्या कुठल्यामध्ये एकामध्ये तरी जातो, जाऊन येतो. तर श्री स्वामी समर्थांचे मठ आपण दर्शन घेतलं. मला ॲक्च्युली सगळे मठ चांगले, स्वामी पण सारखेच, पण मला त्यातल्या त्यातनं चेंबूरचं मठ हे खूप शांत वाटलं आणि विलेपार्लेच्या मठामध्ये जी सजावट केली होती ना ती जबरदस्त होती. श्री स्वामी समर्थांची सर्वांवरती कृपादृष्टी राहो, प्रत्येकांच्या मेहनतीला यश मिळो आणि सर्व सुखात राहो. आता हा व्लॉग आपण इथेच थांबवतो. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनल तुम्ही नवीन सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ म्हणतोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.